आज दिनांक पाच दोन दोन हजार सव्वीस. तर बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत कांद्याची आवक आहे चोवीस हजार तीनशे तीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर चौदाशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव कांद्याची आवक आहे सव्वीस हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तेराशे छप्पन्न रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर कांद्याची आवक आहे एक्केचाळीस हजार नऊशे तेहतीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एकवीसशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती येवला कांद्याची आवक आहे पंधरा हजार दोनशे बहात्तर क्विंटल, किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर तेराशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड कांद्याची आवक आहे अठरा हजार वीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर बाराशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार साठ रुपये क्विंटल. बाजार समिती वैजापूर कांद्याची आवक आहे सात हजार आठशे एकतीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर बाराशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड कांद्याची आवक आहे पंधरा हजार चारशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर तेराशे दोन रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव कांद्याची आवक आहे तीन हजार पाचशे वीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर बाराशे सत्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल.